पाठीत खंजीर खुपसण्याची महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी परंपरा आहे. या आरोपाने आयुष्यभर शरद पवारांची पाठ सोडली नाही. वसंतदादा पाटील यांचे सरकार पाडून त्यांच्या पाठीत खंजीर खुपसल्याचे त्यावेळी म्हटले गेले होते. आज शेहेचाळीस वर्षानंतरही शरद पवारांच्या राजकारणाला लागलेला हा डाग मानला जातो. आता असाच पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप prakash ambedkar यांनी केला आहे. दिसताना हा आरोप ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांच्यावर केला असला तरी त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचाही सहभाग असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. उद्धव ठाकरेंनी आपल्या गटाचे लोकसभेचे उमेदवार जाहीर करून महाविकास आघाडीतल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर कुरघोडी केली. त्यावर काँग्रेस आणि शरद पवारांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली. पण त्या पलीकडे जाऊन prakash ambedkarांनी sanjay raut यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीत खंजीर खुपसला असे चित्र शेअर करून मोठा राजकीय बॉम्बस्फोट घडविला आहे. पाठीत खंजीर खुपसणे हा शब्दप्रयोग एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये महाराष्ट्रात चर्चेला आला. शरद पवारांनी वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेसचे सरकार पाडले आणि ते स्वतः मुख्यमंत्री बनले. ही त्यावेळची घटना होती. त्यावरच आधारित पाठीत खंजीर खुपसणे हा शब्दप्रयोग महाराष्ट्रात रूढ झाला. त्या घटनेची आठवण करून देणारे चित्र prakash ambedkarांनी आपल्या ट्विटर हँडलवर शेअर केले आहे. फक्त यामध्ये खंजीर धरलेला हात sanjay raut यांचा आहे आणि पाठ वंचित बहुजन आघाडीची आहे. अर्थात हातामागे कोण आहे हे त्यांनी म्हटलेलं नाही आहे. आता sanjay raut यांची एवढी राजकीय ताकद नक्कीच नाही की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीत खंजीर खुपसावा. त्यामागे उद्धव ठाकरे आणि शरद पवार असणे स्वाभाविक आहे. त्यांनी ठरवले असते तर वंचित बहुजन आघाडीची युती झाली असती. मात्र आंबेडकरांनी तूर्त तरी sanjay raut यांनाच निशाणा बनविले आहे. sanjay raut किती खोटं बोलतात. वंचित बहुजन आघाडी आणि shivsena यांची मतं एकच आहेत. त्या दोघांनाही पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पराभव करायचा आहे असं sanjay raut म्हणतात. पण सहा मार्चला हॉटेल सीझन मध्ये झालेल्या बैठकीनंतर वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधीला त्यांनी कुठल्याच बैठकांना बोलावले नाही. हे पाठीत खंजीर खुपसण्याचेच काम आहे. शरद पवार यांचे निवासस्थान असलेल्या सिल्वर ओक मध्ये झालेल्या बैठकीत sanjay raut यांनी कोणती भूमिका घेतली होती? त्यांनी अकोल्यात माझ्या विरुद्ध उमेदवार उभा करण्याची भूमिका मांडली होती. एकीकडे ते mahavikas aghadi आणि वंचित बहुजन आघाडी यांची एकत्रित आघाडी झाल्याचे भासवतात आणि दुसरीकडे अकोल्यातून माझा पराभव करण्याचा षडयंत्र रचतात असा खळबळजनक आरोप करणारे ट्विट prakash ambedkar यांनी केलेले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत आणि त्या पाठोपाठ वंचित बहुजन आघाडीत सुद्धा प्रचंड राजकीय तणाव निर्माण झालेला आहे.